मग कसं काय एका दोन मिनिटात कट होतं? दोन मिनिटात तुम्ही आम्हाला नाही नाही देऊ शकत, दोन मिनिटात तिकीट कसं काय कट होतं?
नक्की विचार होईल
नाही कधी झालं ना तर राहिलं काय? मग सोळा तारखेला आम्ही दाखवू, सोळा तारखेला आम्ही दाखवू, आम्ही जिंकून आणू शकतो. मग काय करू शकतो? नाही, सत्तर टक्के प्रभागातले लोक माझ्यासोबत आहेत. सत्तर टक्के, तीस टक्के लोकांमध्ये कोण दोन मिनिटात तिकीट कापू शकते, दोन मिनिटात न्याय नाही देऊ शकत. दोन दिवस दिले मी.
आता हे पक्ष कारवाई करेल, काय करणार आहे पक्ष करेल? करा इथे बसलेली मी काय करेल? हकलपट्टी करेल, काय करेल दुसरा? कालपर्यंत मला पोलीस प्रोटेक्शन दिलेलं आहे, पण मग ते म्हणतात काही न्यायशीर बोलायचं ना, आपण कुठे बसलो नाही.
राम बुधवंत, राम बुधवंत,
मागे सर भाऊ, भाऊ, ओ भाऊ.
राम बुधवंत.
त्यामुळे सकाळी सकाळी थंडीची हवा लागली.
नाही नाही, आम्हाला काय रोजच, रोज सकाळी सातला आम्ही बाहेरच.
माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या.
मला सांगतात बावनकुळेचा सर्वे आहे.
फेसबुक द्या ना माझ्याकडे.
किशोर शितोळे सांगतात मला बावनकुळेचा सर्वे, कराड साहेब सांगतात मला बावनकुळेचा सर्वे. अरे बावनकुळेचा सर्वे काय किचन मध्ये गेला होता का? किचन मधला माणूस लावला होता का बावनकुळेचा सर्वे?
तुम्ही सर्वे करा, सर्वे करा. ह्यांनी किचन पर्यंत गेले का? ह्यांच्या आई, ह्यांच्या बायका उभे केले.
हो, किचनपर्यंत गेले, यांचे नवरे, यांचे भाऊ सगळे बाहेर फिरत असताना
यांच्या बायकांना.